आज आपण आलो आहे गणेश दादाच्या वावरात आणि गणेश दादांनी गोबी पिकाची लागवड सुमारे वीस गुंठ्यात केली आहे. तर अ, आपण जाणून घेऊ गणेश दादाकडून की खरं अ, शेतीमध्ये काम करत असताना बाजारभाव हा किती महत्त्वाचा आहे. तर अ, गणेश दादा, तुम्ही सर्वप्रथम सांगा, तर आता तुम्ही गोबीची हार्वेस्टिंग चालू आहे, तर ही गोबीची हार्वेस्टिंग चालू असताना बाजारभाव हा तुमच्या मनाजोगता आहेत का?
नाही, आमच्या मनाजोगतं तर कत्तईच नाही आहे, कारण की आम्ही ना जर मजूर लावलं तर त्यामध्ये आम्हाला घरूनच पैसे टाकावं लागतात आता बी.
तर आता सध्या बाजारभाव काय चालू आहेत?
आता काय पाच सहा रुपये लोक चालली, सहा सात रुपये लोक बस.
म्हणजे याच्या अगोदर आता जी गोबी तुम्ही सुरुवात केली, याच्या अगोदर जो मालिकला गोबीचा, तर हा अ, किती बनला, म्हणजे पैसे किती बनले, याचे माल किती काढला?
आम्हाला आमची आमची मजुरीसुद्धा मिळाली नाही याच्यामध्ये.
नाही.
नाही, आम्हाला तर उलट भाडं तोडं जाऊन ते आडत हमाली कटून काटून त्यातून काहीच काय तीस चाळीस पन्न्यामागं दोन दोन चार चारशे रुपये आले तर ते आमची मजुरी पडली नाही आम्हाला.
तर ही जी गोबीची प्लॅनिंग होती, गोबी पीक तुम्ही समजा तुमच्या शेतात घ्या, तर हा सल्ला म्हणजे हा प्लॅनिंग कशी तुमच्या डोक्यात कशी आली?
हा सल्ला म्हणजे काय, आता ते घरचे म्हणे पहा बा टाकून, प मागच्या वेळेस बरा भाव होता बरसातीमध्ये, तर ते काही मग घरच्यामुळे टाकले गेली.
हं.
तसं आप
म्हणजे याच्या अगोदर भरपूर शेतकऱ्यांना गोबीमध्ये नफा मिळाला आणि नंतर गोबीचे दर पडल्यामुळे आता गोबी पाहिजे तशी पैसा त्या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसत नाही.
नाही.
तर मग आता ही गोबी संपल्याच्या नंतर तुम्ही याच्या पुढचं जे पीक आहे तर ते पीक अ, नेमकं कोणतं घेशाल?
आता सध्याच तर काही नाही, आता गोबी झाल्याच्या नंतर नागाटीच करून टाकायची आपल्याला, बस उन्हाळ्याभर काहीच काम नाही आता.
आणि नंतर पेरणीमध्ये कोणतं काय?
पेरणीमध्ये बघू आता, अजून काही त्याची प्रोसिजर झाली नाही.
तर मग आता गोबी याच्या पुढे समजा तुम्ही प्लॅनिंग आहे का जसं गोबी याच्या पुढे लावायची समजा पुढच्या वर्षी?
आता पुढं तर काही आता गोबीनं तर आमचा आमचा भावसुद्धा आम्हाला मिळाला नाही आणि त्याचा खर्च बी निघाला नाही बा, तर मग त्याच्यामुळे आता आशा निराश झाल्यावर झालं पुरं.
हं. हां, म्हणजे तुम्ही गोबी पिकावरती नैराश्यदायक तुम्ही तुमचं मन बनलं आहे.
हां.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, असे गणेश दादाच नाही तर असे असंख्य शेतकरी आहेत की त्यांनी भाजीपाला पिकाकडे वळाले आणि कमी असलेला बाजारभाव त्यांना नैराश्यदायक ठरला. तर मित्रांनो, अशी जीवन आहे आपल्या शेतकऱ्या मित्रांचं. आणि जी काही राजकारणी लोकं म्हणतात की हा शेतकरी राजा आहेत, शेतकरी जगाचा पोशिंदा आहेत, तर खरंच हे फक्त व्यापाऱ्यांनी आणि राजकारणी लोकांनी आपल्याला दिलेली उपमा आहे. तर शेतकरी राजा होऊ शकतो आणि शेतकरी खरंच जगाचा पोशिंदा होऊ शकतो, जर का शेतकऱ्याचा मनाजोगता भाव आणि शेतकऱ्याला निसर्गानं त्या ठिकाणी साथ दिली तर खरंच शेतकरी हा जगाचा पोशिंदा आणि शेतकरी हा राजा त्यावेळेसच होऊ शकतो, त्यावेळेस निसर्गानं आणि बाजारभावाने साथ दिली तर. तर मित्रांनो, धन्यवाद.